नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता आपण उन्हाळ्यामध्ये जे वाळवण बनवतो तर ते वाळवणीचे पदार्थ बनवण्याच्या काही खास किचन टिप्स बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये वाळवणीचे पदार्थ जसं नाचणीचे पापड, साबुदाणा पापड, चकली, वेफर्स, कुरडया, सांडगे इत्यादी पदार्थ कडक उन्हाळा सुरू झाल्याशिवाय करण्याची घाई करू नये. जर हिवाळ्यात वाळवणीचे पदार्थ केले तर ते पदार्थ तळताना किंवा भाजताना फारसे फुलून येत नाही. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वाळवणीचे पदार्थ तयार करण्याच्या काही टिप्स बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप तीन ते चार वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे. यामुळे बटाट्यामध्ये असणारं स्टार्च पाण्याद्वारे निघून जाईल. जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यामध्ये व्यवस्थित धुतले नाहीत तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यानंतर हे चिप्स लाल दिसू लागतात. बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यामध्ये रात्रभर ठेवल्यास चिप्स खूपच क्रिस्पी आणि कडक तयार होतात. बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवले तरी चिप्स छान क्रिस्पी तयार होतात. उडदाचे पापड करते वेळेस डाळी समप्रमाणात घ्याव्यात, म्हणजेच अर्धा किलो उडदाची डाळ असेल तर अर्धा किलो मुगाची डाळ घ्यावी. हे प्रमाण घेतल्यावर पापड खमंग तर होतीलच, शिवाय खाताना पापड दाताला सुद्धा अजिबात चिकटणार नाहीत. उडदाचे पापड बनवताना पीठ मळून झाल्यानंतर पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये दोन ते तीन तास तरी झाकून ठेवावं आणि तीन तास झाल्यानंतर या पिठाला दहा ते पंधरा मिनिट चांगलं कुटून घ्यावं. उडदाचे पापड करण्यासाठी हे मळलेलं पीठ चांगलं दहा ते पंधरा मिनिट कुटून घेतल्यामुळं पीठ चांगलं मऊ तयार होतं. यामुळे पापड जास्त मेहनत न घेता पटकन लाटले जातात, शिवाय पापड चवीला देखील खुसखुशीत तयार होतात. साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवावा. साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवताना पाण्याचं प्रमाणही साबुदाण्यापेक्षा पाचपट असावं, म्हणजेच जर दोन वाट्या साबुदाणा भिजण्यास शिजण्यासाठी दहा वाटी पाण्याचं प्रमाण आपण घेतलं पाहिजे. साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकण्यासाठी हे पापड दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यावेत. साबुदाण्याचे पापड वाळवून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट झाकण्याच्या डब्यात डबा स्वच्छ घासून वाळवून मगच भरावेत आणि तुम्हाला हवे तेव्हा हे पापड तेलात तळून खाण्यासाठी घ्यावेत.
गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू भिजवावा लागतो. तो गहू तीन दिवस पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा गहू भिजत घालावे. तुम्ही जर असे न करता एकाच पाण्यात गहू भिजवले तर त्या गव्हाला उग्र वास येऊ लागतो आणि कुरडया तयार झाल्यानंतर कुरडया लालसर दिसू लागतात. त्यामुळे गव्हाचे दररोज पाणी बदलणे खूप आवश्यक आहे. काळा मसाला तयार करून झाल्यानंतर तो वर्षभर टिकावा यासाठी मसाला भरल्यानंतर त्यावर हिंगाचे खडे ठेवावेत. हिंगाचे खडे ठेवल्यामुळे मसाल्याचा सुगंध कायम टिकून राहतो, शिवाय मसाला खराबसुद्धा होत नाही. ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या ठिकाणी कायम ओलावा राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या बरण्या ठेवणं टाळावं. खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी मसाले ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो, त्यामुळे तो शक्यतो सामान्य तापमानातच ठेवावा. मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून मसाला साठवण्यासाठी प्लास्टिक किंवा स्टीलच्या डब्याचा वापर करणं टाळावं, कारण यामध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा खूप जास्त संपर्क आल्यास मसाला खराब होतो. त्यामुळे मसाल्यांसाठी देखील काचेच्याच बरण्यांचा वापर करा. काचेच्या बरण्यांचं झाकण मात्र घट्ट म्हणजे अगदी हवाबंद असायला हवं याची काळजी घ्यावी. लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकवण्यासाठी त्यामध्ये मीठ घालावं, म्हणजेच अर्धा किलो लाल तिखटामध्ये पन्नास ग्रॅम इतकं मीठ मिसळावं, म्हणजेच लाल तिखट वर्षभर खराब होत नाही किंवा पांढरं देखील दिसत नाही. तसेच लाल तिखटाला बुरशीसुद्धा लागत नाही. कोणतेही पापड लाटताना तेलाचा वापर करू नये किंवा कमीत कमी करावा. जास्त तेलाचा वापर केल्यामुळे पापड जास्त दिवस टिकतही नाहीत आणि खवटही लागतात, म्हणून तेल कमी वापरा किंवा वापरूच नका. कमी तेलात लाटलेले पापड वर्ष ते दोन वर्ष तसेच छान राहतात. ज्या दिवशी चांगलं ऊन पडलं असेल त्याच दिवशी पदार्थ बनवावेत आणि दोन तीन दिवस छान कडक वाळवून मगच डब्यात भरावे. यामुळे पदार्थ तसेच राहतात आणि त्यांना बुरशी लागत नाही. साबुदाण्याचे पापड तयार करताना साबुदाणा खूप जास्त चोळून धुवू नये. चोळून धुतल्यामुळे साबुदाण्यामधलं स्टार्च कमी होतं. उन्हाळी वाळवणाचे सगळे पदार्थ तयार करताना सर्व साहित्य फ्रेश वापरावं, जसे की बडीशेप, जिरे, पापडखार आणि इतरही साहित्य ताजे जर वापरले तर पदार्थाची चव वाढते. साबुदाण्याचे पापड, पळी पापड किंवा इतर कुठलेही पापड बनवताना मिश्रण किंवा पापडाचं पीठ गरम असतानाच पापड बनवावे. यामुळे हव्या त्या आकारात छान पापड तयार होतात. पीठ किंवा मिश्रण थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित बनत नाही. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यावा.
नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेचच लाल होतात, कारण त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. बटाट्याचे चिप्ससाठी बटाटा मोठ्या आकाराचा घ्यावा, तसेच बटाटे कडक असावेत, मऊ पडलेले नसावेत किंवा मोड आलेले देखील नसावेत. अशा बटाट्याचे चिप्स जास्त दिवस टिकत नाहीत. तांदळाच्या पापडाचं पीठ जास्तीचं एकदाच शिजवून ठेवू नये, कारण पीठ घाल गार झाल्यानंतर पिठाचा चिकटपणा कमी होऊन पापड लाटताना फाटतात, तसेच जाडसर लाटले जातात. म्हणून शक्यतोवर पीठ गरम असल्यावरच पापड लाटून घ्यावेत. उडदाच्या पापडासाठी शक्यतोवर बाजारात मिळणारं पापड मसाला वापरावा, यामुळे पापड अतिशय चविष्ट होतात. तसेच पापडात मसाल्याचे योग्य ते प्रमाण घालता येतं. घरी बनवलेल्या मसाल्यानं चवीचा अंदाज चुकू शकतो. मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यामध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजे एक किलोसाठी एक वाटी लसूण घालावा. यामुळे सांडगे खूपच टेस्टी आणि खमंग बनतात. बाजरीच्या पिठाचे वडे बनवताना पीठ गरम असताना वडे झारून घ्यावेत. थंड झाल्यानंतर मिश्रण व्यवस्थित झालं झारल्या जात नाही. तसंच जास्त पाणी लावून वडे बनवल्यास वडे चपटे होतात आणि जास्त दिवस टिकत नाही, त्याला बुरशी येते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.